नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मिरा भाईंदर महानगरपालिका भरती 2025 लवकरच आपल्यासमोर येत आहे. बरीचशी पदं आहेत या ठिकाणची, ती आपल्याला आता या भरती अंतर्गत बघायला मिळतील. तर बघूया संपूर्ण डिटेल्स या भरती अंतर्गत. परंतु त्या अगोदर नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज educose by shivrajला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही असे अपडेट असतील त्याचे नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग बघूया मित्रांनो, पदं आपण जाहिरातीमध्ये जेव्हा बघू तेव्हा पदांची पदं माहीतच पडतील आपल्याला. पदसंख्या 340 आहे, 340 पदांकरता भरती असेल. शैक्षणिक पात्रता म्हणाल तर 10वीवरती आहेत, ITIवरती आहेत, 12वी आणि पदवी पदे आहेत, टेक्निकल एज्युकेशनची पण काही पदं आहेत. वयोमर्यादा इतर भरती प्रमाणाप्रमाणे 18 वर्ष ते 38 वर्ष नियमाप्रमाणे सवलत असेल OBC आणि SC ST करता. वेतनसुद्धा पदाप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर आपण एकदा बघून घेऊया मित्रांनो. ह्या बघा कार्यालयीन प्रस्ताव मिरा भाईंदर महानगरपालिकेचा गट क संवर्गातील हे 340 पदं या ठिकाणी सरळ सेवेने भरण्याबाबत जो माननीय आयुक्त यांनी मंजुरी दिली होती त्या अनुषंगाने आता ही IBPSची निवड करण्यात आली होती. परंतु त्यातील 340 पदं अजूनही रिकामी आहेत. परंतु ती आता IBPSच्या ऐवजी TCS कंपनीने भरायचे ठरवल्यामुळे आता ही भरती या महानगरपालिकेच्या ज्या भरत्या सुरू आहेत त्या अंतर्गतच आपल्याला बघायला मिळेल असं एक वृत्त आपल्याकडे आहे. तर आता बघूया नेमकी कोणती पदं आपल्याकडे बघायला मिळतील. तर मित्रांनो बघू शकता, मिरा भाईंदर महानगरपालिकेअंतर्गत पहिलं पद असेल कनिष्ठ अभियंता स्थापत्य या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंगचं 35,400 ते 1,12,400 एवढं वेतन असेल. पदांची संख्या 27 असेल. दुसरं असेल कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल 35,400 ते 1,12,400 वेतन असेल, 2 पदं असतील. लिपिक टंकलेखक 13 पदं असतील, 19,900 ते 63,200 एवढं वेतन असेल. नंतर असेल सर्वेअरचे पदं 1 असेल, 25,500 ते 81,100 वेतन. प्लंबरचं पद 2 असतील, 19,900 ते 63,200 त्या ठिकाणी वेतन असेल. फिटर करता 1 पद असेल, मिस्त्री करता 2 पदं असतील आणि पंपचालक करता 7 पदं असतील. यावरील सगळ्या पदांना 19,900 ते 63,200 एवढं वेतन असेल. अनुरेखकचं एक पद असेल, 25,500 ते 81,100 एवढं वेतन असेल. वीज तंत्री या ठिकाणी 19,900 ते 63,200 वेतन असेल एका पदाकरता. नंतर असेल संगणक प्रोग्रामर एक पद 35,400 ते 1,12,400 एवढं वेतन असेल. स्वच्छता निरीक्षकची 6 पदं आहेत, 25,600 ते 81,100 एवढं वेतन तुम्हाला असेल त्या ठिकाणी. या चालक यंत्रचालकची 9 पदं 25,500 ते 81,100 वेतन असेल. सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी या ठिकाणी 3 पदं असतील, 35,400 ते 1,12,400 हे वेतन असेल. अग्निशामकची 228 पदं आहेत बघा या पदाकरता. अग्निशामकची सर्वात जास्त पदं याच पदाकरता असतील, 21,700 ते 69,100 एवढं वेतन तुम्हाला असेल. नंतर बघा उद्यान अधीक्षकची 3 पदं असतील, 35,400 ते 1,12,400 वेतन असेल. लेखापालची 5 पदं आणि डायलिसिस तंत्रज्ञाची 3 पदं, यावरील दोन्ही पदांना 35,400 ते 1,12,400 एवढं वेतन असेल त्या ठिकाणी. नंतर 19 नंबरचं पद आहे बालवाडी शिक्षकात 2 पदं असतील, 19,900 ते 63,200 एवढा वेतनाचा बँड तुमचा त्या ठिकाणी हा असेल. नंतरचं पद बघा असेल अधिपरिचारिका. या ठिकाणी 5 पदं आहेत. 35,400 ते 1,12,400 एवढं वेतन असेल. नंतरचं पद असेल प्रसविका, 12 पदं, 25,500 ते 81,100 हे वेतन असेल. औषध निर्माण अधिकारी एक पद असेल, 29,200 ते 92,300 एवढं वेतन असेल. लेखा परीक्षक करता एक पद, 35,400 ते 1,12,400 हे वेतन असेल. सहाय्यक विधी अधिकारी 2 पदं, 38,600 ते 1,22,800 एवढं वेतन. तर वायरमनचं एक पद आहे, 19,900 ते 63,200 एवढं वेतन असेल. आणि ग्रंथपाल शेवटचं पद एक पद असेल, 35,400 ते 1,12,400 एवढं वेतन असेल. एकूण 340 पदं ही मित्रांनो या ठिकाणी आता भरती करता आपल्याला लवकरच बघायला मिळतील. आपण अपेक्षा करतो या महिन्याच्या शेवटीच या पदात भरती करता ही तुम्हाला लवकरच नोटिफिकेशन असेल. मीरा भाईंदरच्या वेबसाईट अंतर्गत या ठिकाणी जी भरती होणार आहे ते आपण त्या ठिकाणी जेव्हा येईल तेव्हा निश्चितपणे कव्हर करू, परंतु ही भरती मात्र होईल एवढं मात्र निश्चित आता आहे. त्यामुळे पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. लवकर भरती येईल तेव्हा आपण याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर कळवू. तरी मीरा भाईंदरच्या वेबसाईटवरती आपण नेहमी अटल राहा, जेव्हा कधी भरती येईल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करण्यास सक्षम असाल. तर अशाच व्हिडिओसोबत लवकरच भेटू, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.